सोलापूरमध्ये आयटी क्षेत्राच्या वाढीसाठी विशेष बैठक ग्रेनाइट सर्व्हिसेस, नेहरू नगर येथे आयोजित करण्यात आली होती. सोलापूरमधील आयटी उद्योजकांच्या या बैठकीत आयटी उद्योगातील समस्या आणि आव्हान यावर सखोल चर्चा करण्यात आली. यावेळी खासदार प्रणिती शिंदे यांनी सांगितले की आयटी पार्क स्थापनेसाठी नेमके काय करावे यासाठी निश्चित कृती ठरवावी. त्यामध्ये केंद्राच्या अखत्यारीत असलेल्या बाबींसाठी पाठपुरावा केला जाईल. यावेळी आमदार सुभाष बापू देशमुख यांनी सांगितले की सोलापूर राज्यातील पहिल्या पाच शहरात असायला हवे. त्यासाठी एकदिलाने प्रयत्न करण्याची गरज आहे. विकासासाठी पक्षभेद सोडून त्याला साथ देण्याची भूमिका घेतली आहे. सोलापूर सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून आपण हे मांडत आहोत. आताही आयटी उद्योजकांनी आयटी पार्कसाठी नेमके काय करावे लागते त्याचा आराखडा तयार करावा. राज्य शासनाकडे लागणारा प्रस्ताव तयार करा. त्यानुसार उद्योग मंत्री यांच्यासोबत लवकरच बैठक आयोजित केली जाईल. सोलापूरचे तरुण पुण्यात नोकरीसाठी जात असतील, त्यांना सोलापुरात करिअरच्या संधी देण्याचे काम करावेच लागणार आहे. सोलापूर मोठे करण्यासाठी हे करण्याची वेळ आली आहे. विमानसेवा आवश्यक आहे याबाबत दुमत नाही, त्यावर काम सुरू आहे. पण त्यासोबत विकासासाठी लागणारे प्राधान्याची कामांची यादी करून त्यासाठी पाठपुरावा करावा लागणार आहे. शासनाकडे आयटी पार्कसाठी द्यावयाचा प्रस्ताव तयार होताच त्यावर शासनाची मान्यता आणण्यासाठी आपण पुढाकार घेऊ, असे सांगितले. यावेळी भाजपा शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, माऊली झांबरे, आयटी उद्योजक व सोलापूर विकास मंचचे सदस्य उपस्थित होते.